जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले.
नाही कटला पाहिजे.
जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले.
जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले. जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले.
जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले. जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले.
जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले.
नाही तर मोबाईल काढून फिरवायचं. असं जमतं. वा, वा.
कृपा केले. जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले. जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले.
अनंत जन्माची पुण्याई लागते ते देवाचं नामस्मरण आपल्या मुखामध्ये येण्याकरिता. महाराज याच्या पुढेही जाऊन सांगतात की आई वडील जर चांगले असतील तर मुलेही चांगले. राजा दशरथ चांगले होते म्हणून राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न चारही भावंड घडले. आणि विठ्ठलपंत रुक्मिणी माता चांगली होती म्हणून ज्ञानोबाराय, निवृत्तीनाथ, सोपान काका, मुक्ताई घडल्या. अहो, किती कीर्ती होती त्यांची. उभारिला ध्वज तिन्ही लोकावरी, ऐसी चराचरी कीर्ती ज्याची. अहो, किती पुण्याई होती त्यांची. विठ्ठलपंत एक बार तीर्थयात्रा करण्यासाठी निघाले. तीर्थयात्रा करत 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 ते आळंदीला आले आणि महादेवाच्या मंदिरामध्ये गेले आणि दर्शन घेतलं. आणि ते 12 ज्योतिर्लिंगाने म्हणत होते, सौराष्ट्रे
सोमनाथं च श्रीशैले मल्लिकार्जुनम् उज्जयिन्यां महाकालम् ओंकारं अमलेश्वरम्.
असं सुंदर ते श्लोक म्हणत होते, शास्त्रशुद्ध श्लोक म्हणत होते. आणि हे पाहिलं कोण? रुक्मिणी मातांच्या वडिलांनी पाहिलं. आणि पाहिल्यानंतर एवढा तेज आहे चेहऱ्यावरती आणि एवढा विद्वान शास्त्रशुद्ध श्लोक म्हणताय, हा कोण आहे? दर्शन घेतलं आणि त्याने सांगितलं, अतिथी, तुम्ही आज आमच्या झोपडीमध्ये काय करा, आराम करा, विश्रांती करा. विठ्ठल म्हटले, ठीक आहे. गेले आणि त्यांच्या झोपडीमध्ये एक दिवस आराम केला. झोपल्यानंतर रुक्मिणी मातांच्या वडिलांच्या स्वप्नामध्ये भगवान शंकर आले. त्यांनी सांगितलं, अरे रुक्मिणीच्या पित्या, तू ऐक आणि तुझी रुक्मिणी, हे जे तुझ्या इथं अतिथी आलाय त्याला देऊन टाक. त्याच्या पोटी आम्ही चार देवता येणार आहेत, ब्रह्मा, विष्णू, महेश आणि आदिशक्ती मुक्ताबाई. आम्ही चारही देवता तुमच्या पोटी येणार, यांच्या पोटी येणार आहेत. तू देऊन टाक या रुक्मिणीला. त्याने उद्या सकाळी उठल्यानंतर सांगितलं, अतिथी, भगवान शंकर माझ्या स्वप्नामध्ये आले आणि त्यांनी सांगितलंय की जी आमची रुक्मिणी आहे ते तुमच्यासोबत त्यांचा विवाह करायचा आहे, तुमच्या पोटी चार देवता येणार आहेत. त्याने सांगितलं, जे विठ्ठल पंतांनी सांगितलं, जोपर्यंत भगवान शंकर माझ्या स्वप्नामध्ये येत नाहीत आणि मला सांगत नाहीत की रुक्मिणीचा स्वीकार कर, तोपर्यंत मी काय ऐकणार नाही. त्यांनी सांगितलं, आजचा दिवस तुम्ही काय करा, आमच्या इथं राहा. राहिल्यानंतर संध्याकाळ झाली आणि ते झोपले आणि भगवान शंकर विठ्ठल पंतांच्या स्वप्नामध्ये आले आणि त्यांनी सांगितलं, विठ्ठल पंत, आम्ही चारही देवता तुमच्या पोटी येणार आहोत, तुम्ही काय करा, या रुक्मिणीचा स्वीकार करा. स्वीकार करा म्हणल्यानंतर विठ्ठल पंतांचा दुसऱ्या दिवशी विवाह झाला. विवाह झाल्यानंतर 2-3 वर्षानंतर त्यांना एकही मूलबाळ झाले नाही. मग आमच्या रुक्मिणी माता जे होत्या ते देवघरामध्ये देवपूजा करत असताना विठ्ठल पंत रोज म्हणायचे, अगं रुक्मिणी मी जाऊ का? रुक्मिणी माता देवपूजा करायला बसले की हे म्हणायचे, अगं रुक्मिणी मी जाऊ का? एक दिवस असंच देवपूजा करत असताना त्यांनी सांगितलं, अगं रुक्मिणी मी जाऊ का? रुक्मिणी माता म्हणल्या, जा, कुठंच आहे सांगितलं नाही. विठ्ठल पंतांनी आपली झोळी घेतली आणि गेले, थेट काशीला गेले. काशीला गेल्यानंतर एका संस्थेमध्ये गेले. संस्थेमध्ये गेल्यानंतर तिथं त्यांना प्रवेश झाला आणि आधीच विद्वत्ता होती, त्या गुरुंनी त्यांना अध्यक्ष बनवलं संस्थेतलं. आणि एक दिवस त्यांना काय हो तिकडे तीर्थयात्रा करायची होती. त्यांनी सांगितलं, विठ्ठल पंत, मी तीर्थयात्रा करण्यासाठी जातोय, तुम्ही काय करा, आपली संस्थेची जबाबदारी घ्या. त्यांनी सांगितलं, हो गुरुजी. आणि रामानंद स्वामी निघाले तीर्थयात्रेला. तीर्थयात्रा करत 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 कुठं आले हो? आळंदीला आले. आणि रुक्मिणी मात्यांच्या झोपडीसमोर एक सुवर्ण पिंपळाचं झाड होतं. ते त्यांना 1.25 लाख प्रदक्षिणा मारायच्या आणि त्या भगवान शंकराच्या पिंडीची रोज पूजा करायच्या. कारण की आणि देवाला एकच प्रार्थना करायच्या रोज की जे माझे पती गेले ते वापस येऊ दे, हीच प्रार्थना करायची. आणि रोज त्या देवाची पिंडीची पूजा करायची आणि 1.25 लाख प्रदक्षिणा पिंपळाला मारायच्या. त्यांचं दर्शन झालं, पिंपळाला प्रदक्षिणा मारल्या आणि रामानंद स्वामी पिंपळाच्या झाडाखाली बसले. महान साधू कोणतरी झाडाखाली बसलेत म्हणून रुक्मिणी माता दर्शन घेण्याकरता गेले आणि त्यांच्या जे रामानंद स्वामी होते त्यांच्या मुखातून अष्टपुत्र सौभाग्यवती असा काय हो आशीर्वाद त्यांच्या मुखातून निघाला. रुक्मिणी माता हसायला लागल्या.
त्या साधूने विचारलं, का का हसतीस बालिके? तर रुक्मिणी माताने सांगितलं, अहो तुम्ही हाच मला आशीर्वाद दिलाय तो खरा होणार नाही, तो खोटा ठरणार आहे. त्याने सांगितलं, कसं काय? मी आजपर्यंत आशीर्वाद दिलाय ते एकही खोटा ठरला नाही आणि तुला का वाटतं की माझा आशीर्वाद खोटा ठरेल? तिने सांगितलं, अहो मुलं बाळा व्हायला माझा नवरा तिथं नाही. मला सांगा आता, जर नवसाला जर लेकरं झाले असती तर लग्नच कशाला केले असते हो? मग तिने सांगितलं खोटा ठरणार आहे. त्याने सांगितलं, तुझा नवरा कुठे गेलाय? अहो कोण सगळेजण म्हणतात की आळंदीला गेलाय, कोणते तरी रामानंद स्वामी आहेत त्यांच्या संस्थेमध्ये गेले आहेत. त्याने सांगितलं, तुझ्या नवऱ्याची काहीतरी खूण सांग. खूण सांग म्हणल्यानंतर तिने सांगितलं, माझ्या नवऱ्याच्या डाव्या दंडावर देवीचे खूण आहे, देवीचं चित्र आहे. मग तिने सांगितलं, असं एक आमच्या इथं तर आहे विद्यार्थी आहे आमच्या इथं, चल मी तुला तुझा नवरा घेऊन येतो. आणि ते विठ्ठल रुक्मिणी माता आणि त्यांचे वडील आणि ते विठ्ठल पंतांचे गुरु निघाले संस्थेकडे आले. काशीला आल्यानंतर विठ्ठल पंतांना बोलवलं, का रे तुझ्या घरी कोण कोण आहे? विठ्ठल पंत म्हणले, गुरुजी कोणीच नाही. का खोटं बोलतोस? अरे तुला एक पत्नी आहे, तुझा सासरा आहे आणि तू खोटं बोलतोस. काय कर, संन्यासाचा त्याग कर आणि गृह आश्रम स्वीकार, ह्या रुक्मिणीचा स्वीकार कर. गुरुची आज्ञा पाळली आणि स्वीकार केला. आणि मग काय, ज्ञानोबाराय, सोपान काका, मुक्ताबाई, निवृत्तीनाथ घडले. सदाशिवाचा अवतार स्वामी निवृत्ती दातार, महाविष्णूचा अवतार
अवतार आ महाविष्णूचा अवतार आ
विष्णूचा अवतार
महाविष्णूचा अवतार आ महाविष्णूचा अवतार
विष्णूचा अवतार विष्णूचा अवतार.
सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर, विष्णूचा अवतार, विष्णूचा
सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर, महाविष्णूचा अवतार, महाविष्णूचा अवतार.
महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर. ब्रह्म सोपान झाला, भक्तानंद वर्तला. आदिशक्ती मुक्ताबाई, संत जनी लागे पायी. विठ्ठलपंत आणि रुक्मिणी माता चांगले होते म्हणून ज्ञानोबाराय घडली, सोपान काका घडले, मुक्ताई घडल्या. आणि राजे दशरथ चांगले होते म्हणून राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न घडले. अहो, रामायण का ऐकावं? जर आपल्या भावाभावाची एकता टिकवायची असेल तर रामायण ऐकावं. आपल्या गावागावाची एकता टिकवायची असेल तर रामायण ऐकावं. अहो, कसं होतं त्यांचं बंधुप्रेम? एक प्रसंग सांगते. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री.